P M Jan Dhan Yojana. मोदी सरकारची जनधन योजना खूप लोकप्रिय आहे. गोरगरिबांना बँकिंग सुविधांचा लाभ देण्यासाठी दोन हजार चौदामध्ये या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. सामान्य नो लोकांना बँकांशी जोडण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या जनधन योजनेअंतर्गत आतापर्यंत एकावन्न कोटीहून अधिक खाती उघडण्यात आली आहेत. यापैकी दहा कोटीहून अधिक बँक खाती निष्क्रिय करण्यात आली, म्हणजेच बंद करण्यात आली. या बंद बंद बँक खात्यामध्ये सुमारे बारा हजार कोटी रुपये जमा आहेत. हे पैसे घ्यायला कोणी नाही. याबाबतची माहिती अर्थ मंत्रालयाने दिली आहे. तर पी एम जनधन योजनेच्या माध्यमातून गावातील दुर्गम भागात राहणारे लोक आर्थिक व्यवस्थेशी जोडले गेले आहेत. या योजनेने ग गरिबांना सरकारी योजनेचा लाभ मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनेच्या यशस्वी यशस्वीतेमध्ये जनधन खात्याचे मोठे योगदान आहे. दोन हजार चौदामध्ये सुरुवात झालेली आहे. मोदी सरकारची जनधन योजना खूप लोकप्रिय आहे. गरिबांना बँकिंग सुविधाचा लाभ देण्यासाठी दोन हजार चौदामध्ये या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत अनेक विशेष सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये कोणताही गरीब व्यक्ती आपले खाते उघडू शकतो. तर खाती का बंद झाली ते बघूया. दहा कोटी दहा कोटी बंद जनधन खात्यांमध्ये बारा हजार सातशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा आहेत. या बंद खात्यापैकी चार पॉईंट त्र्याण्णव कोटी खाती महिलांची आहेत. देशात जवळपास एकावन्न पॉईंट अकरा कोटी पी एम जनधन खाती आहेत. ही खाती बंद करण्यामागे अनेक कारणे आहेत. त्याचा खातेदाराशी थेट संबंध नाही. अनेक महिन्यापासून खात्यांमध्ये व्यवहार न झाल्याने खातीही बंद झाली आहेत. किती रुपये जमा करावे लागतील ते बघूया. या योजनेअंतर्गत लाभार्थी या खात्यात एकूण दोन कोटी आठ लाख सहाशे सदतीस पॉईंट सेहेचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. त्याचवेळी जनधनमध्ये पंचावन्न पॉईंट पाच टक्के खाती महिलांची आहेत. तर बावीस नोव्हेंबरपर्यंत या खात्यांमध्ये दोन पॉईंट दहा लाख कोटी रुपये जमा झाले होते. खाते कसे चालू करायचे ते बघूया. तुमचे बँक खाते निष्क्रिय म्हणजेच बंद केले असल्यास तुम्ही ते पुन्हा सक्रिय म्हणजे पुन्हा चालू करू शकता. यासाठी तुम्हाला बँकेत बँकेत चालू करण्यासाठी बॅ खातं चालू करण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. नंतर के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचे बँक खाते पुन्हा चालू केले जातील. तर किमान रकमेची गरज आहे ते बघूया. आर बी आयच्या मार्गदर्शक तत्वानुसार ग्राहकाने दोन वर्षाहून अधिक काळ खात्यात कोणताही व्यवहार न केल्यास बचत आणि चालू खाती निष्क्रिय मानली जातात, म्हणजेच बंद मानली जातात. तर निष्क्रिय म्हणजे बंद खात्यांची टक्केवारी कमी करण्यासाठी बँक प्रयत्न करत आहेत. जनधन खात्यांमध्ये किमान रक्कम ठेवा ठेवण्याची गरज नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.